पार शहाजीराजांपासून ते शिवाजीराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम केली तेव्हा देखील या मगरूर चिक्कदेवरायाला हरवण्यासाठी शिवरायांनी प्रयत्न केला होता. मात्र चिक्कदेवरायाच्या सेनेने मराठी सेनेला परतावून लावलं होतं. त्यानंतर सोळाशे ब्याऐंशी साली चिक्कदेवरायाने मराठ्यांच्या ताब्यातील प्रदेशांवर आक्रमण करून तब्बल तीनशे वीस किलोमीटरच्या प्रदेशांवर कब्जा केला होता. तसेच पराक्रमी तीन मराठा सरदारांस धोक्याने पकडले. नंतर त्यांची क्रूरपणे हत्या केली होती, त्यांचा शिरच्छेद केला होता. त्यावेळी शंभूराजांनी स्वतः म्हैसूरवर आक्रमण केलं होतं आणि पार त्रिचन्नापल्लीपर्यंत स्वराज्य विस्तार करून चिक्कदेवरायालाही चांगला चोप दिला होता. त्यानंतर चिक्कदेवरायाने मराठ्यांशी तह करून नियमित खंडणी भरण्याचे मान्य केले होते. मात्र कालांतराने त्याने तोही करार मोडला. मुळातच मगरूर स्वभावाच्या चिक्कदेवरायाला दक्षिण भारतावर स्वतःचा एकछत्री अंमल प्रस्थापित करायचा होता. त्यामुळे मराठ्यांचं दक्षिणेतील साम्राज्य त्याच्या मनात सलत होतं. त्यामुळे औरंगजेबाचा पाठिंबा मिळताच त्याला जोर आला आणि मराठ्यांची रसद लुटायला चिक्कदेवराय लगेचच तयार झाला. त्याने औरंगजेबजवळ हातमिळवणी केली आणि लागलीच महाराष्ट्राला जिंजीवरून मिळणाऱ्या रसदीवर हल्ला करून ती लुटली. असं वारंवार घडू लागलं. त्यानंतर राजधानी रायगडावर गुप्तहेर बातमी घेऊन आला. ही बातमी ऐकताच शंभूराजे महादेवाप्रमाणे कोपणार हे सर्व दरबारी मंडळीला माहितीच होतं. मात्र ही बातमी ऐकल्यानंतरही राजांची मुद्रा तर गंभीर झाली, पण ते शांत होते. दरबारी मंडळी, मंत्रीगण यांना राजांच्या अशा प्रतिक्रियेचं नवल वाटलं, कारण आपल्या पोटच्या पोरासारखं जपणाऱ्या या स्वराज्यावर कोणी बदनजर केली तर ज्वालामुखीसारखे गर्जून उठणारे शंभूराजे थोडे बेचैन होते.